बसवेश्वर महाराजांचा पुतळ्याभोवती अनधिकृत अतिक्रमणाचा विळखा, सकल लिंगायत समाज आक्रमक, निवेदन देऊन तीव्र आंदोलन छेडण्याचा दिला इशारा. मिरज शासकीय रुग्णालय समोर असलेल्या जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. महाराजांच्या पुतळ्याजवळ लिंगायत समाज बांधव नित्यपूजेनिमित्त रोज हजर असल्याने त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पुतळा अतिक्रमण मुक्त करण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. महापालिका मिरज विभागीय कार्यालय इथं सकल लिंगायत समाजतर्फे निवेदन देऊन अतिक्रमण मुक्त पुतळा करण्याची मागणी केली आहे. आठ दिवसात अतिक्रमण हटवले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. या मागणीचं निवेदन अध्यक्ष ईश्वर जनवाडे यांच्या नेतृत्वाखाली उपायुक्त विजया यादव यांना देण्यात आले. यावेळी बाबासाहेब अळतेकर, चंद्रकांत मैंगुरे, विक्रम पाटील, उमेश हरगे, जयगोंड कोरे, संदीप कबाडे, विजय माळी, विराज कोकणे, शिवानंद हरगे, शंकर हरगे, सुनील कोरे, संगीताताई हरगे, राधिकाताई हरगे यांच्यासह लिंगायत समाज बांधव उपस्थित होते.
श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्या आणि तिथं उद्यानालगत असणारे अनधिकृत बांधकाम अ, खोकी घातलेली आहेत. त्यामुळे तेथील पुतळ्याचं आणि उद्यानाचं अ, विकृतीकरण होत असून सामाजिक भावना दुखावल्या जात आहेत आणि पुतळ्याचे अस्वच्छता निर्माण होत आहे. त्यामुळे तेथील अनधिकृत बांधकाम जे आहे ते काढून अ, स- प्रशासनाने आणि महापालिकेने सहकार्य करावे ही विनंती. नाही काढल्यास आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन तीव्र करू. निवेदन देण्यासाठी लिंगायत समाज, लिंगायत माळी समाज व इतर सर्व पक्ष समाज अ, सर्व पक्ष इथं आम्ही निवेदन दिलेलं आहोत.
आज समस्त लिंगायत समाजाच्या वतीने मिरज महानगरपालिका उपायुक्त मॅडम इथे आम्ही महात्मा बसवेश्वर महाराजांचा पुतळा आणि बगीचा पंढरपूर रोड सिव्हिल हॉस्पिटलच्या शेजारी जो आहे तिथे जे अनधिकृत बांधकाम, अनधिकृत खोके आहेत ते अतिक्रमण काढण्यासंदर्भात सर्व लिंगायत समाज बांधवांकडून आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये अनधिकृत जिथं तिथं जी खोकी घातलेली आहेत आणि त्या व्यतिरिक्त संध्याकाळच्या वेळेस दारूचा तिथं अड्डा हा बनवला गेलेला आहे आणि त्यामुळे समस्त लिंगायत समाजातील सर्वच बंधू भगिनींच्या ह्या भावना दुखावल्या जात आहेत आणि हा जो प्रकार चालू आहे यातून लिंगायत समाजात नाराजगी आहे. याची दखल घेऊन महानगरपालिकेकडून त्वरित कारवाई व्हावी, अतिक्रमण हे त्वरित आठ दिवसाच्या आत काढण्यात यावे असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर महानगरपालिकेनं याची दखल नाही घेतली तर समस्त लिंगायत समाजाकडून याहून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि ते अतिक्रमण काढण्यास आम्ही लिंगायत बांधव महानगरपालिकेला भाग पाडू.